सरोजा देशमुख यांना 3 जिल्ह्यातून तडीपार करण्यात आलेलं आहे आणि तेही क्षुल्लक कारणावरून असं खुद्द त्यांचं म्हणणं आहे. त्यांना तडीपारीची नोटीस आलेली आहे आणि मराठा बांधवांवरती ही जी काही सूडबुद्धीनं सरकार केसेस करतं आहे त्याचं प्रत्युत्तर मराठा समाज ह्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे देईल असंही त्या म्हणाल्या. मराठा समाजावरील वेगवेगळ्या कारणानं केसेस होत आहेत, याच्या घटना मोठ्या प्रमाणामध्ये घडत आहेत आणि त्यातली ही एक घटना सरोजा देशमुख यांच्या बाबतीमध्ये काय घडलं ते आपण साम टीव्हीला दिलेल्या मुलाखतीत त्या काय म्हणाल्या पाहू.
सरोज देशमुख. खरं तर मला तडीपारची नोटीस आलेली आहे आणि माझ्यावर क्षुल्लक गुन्हे आहेत. खरं तर या क्षुल्लक गुन्ह्यामध्ये तडीपार केल्या जात नाही, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पण काही गुंड प्रवृत्तीच्या नेत्यांनी प्रशासनाला हाताशी धरून मला खरं तर तडीपार केलेलं आहे. खरं तर ही खूप लाजीरवाणी गोष्ट आहे की एका महिलेला तुम्ही एका जिल्ह्याच्या बाहेर करतात. आज माझा सगळा संसार विस्कटलेला आहे आणि मी माझ्या संसारातला पूर्ण वेळ हा अत्यंत म्हणजे समाजासाठी देते. बिलकुल कधीच घरदार बघत नाही किंवा मुलं बाळे बघत नाही. का तर आरक्षणाची लढाई असो का बाकी प्रश्न असो, आज आरक्षणाच्या लढाईसाठी आम्ही
परंतु या नोटीसमध्ये सरकारचा काही प्रत्यक्ष सहभाग आहे का? सरकारची दडपशाही सुरू आहे का?
100% सरकारची दडपशाही आहे म्हणून तर प्रशासन माझ्या घरी आले ना. जर सरकारची दडपशाही नसती तर निश्चित आले नसते. सत्ताधाऱ्यांनी हाताशी धरून तर हे म्हणजे काम करत आहेत की प्रशासनही त्यांचंच झालेलं आहे, म्हणजे ते जे म्हणतील ते प्रशासन. सरकारला इशारा आहे की मी तर आता महाराष्ट्रातच आहे, महाराष्ट्राबाहेर तर निश्चितच नाहीये. आणि मला महाराष्ट्रात काही तुम्ही अंदमानमध्ये जरी नेलं तरी मी माझं जे सामाजिक कार्य आहे, जे माझं आरक्षणाचा लढा आहे ते मी कदापि सोडणार नाहीये. आणि तुम्हालाही ह्याचं म्हणजे दाखवल्याशिवाय राहणार नाही. फडणवीसला हा तर माझा इथून इशारा आहे आज.
आज आमच्या भगिनीसारख्या तडीपारची ऑर्डर होती, कारण आमची भगिनी तिथून उमरखेडून अंतरवला जाती, ही आंदोलनात उभं करती, त्याच्यामुळे करतात.
काय काय लिहिलंय त्याच्यात?
आज याच्यात या भगिनी आमच्या बहिणीवर नांदेड, वाशिम आणि यवतमाळ 3 जिल्ह्यातून हद्दपार केलंय. पण हद्दपार केलं म्हणजे ही का महाराष्ट्रात बाहेर गेलं नाही आणि महाराष्ट्रात राहून यांना काम करण्याची संधी आहे आणि करणार. आणि आमच्या सरकारने जर हे रुचणी पडतंय, आम्हाला सुद्धा SIT मार्फत चौकशा करून चॅप्टर केस केल्या, आम्ही बॉन्ड देऊन मोकळे झालो. मोकळे झालो म्हणजे आम्ही बंदिस्तच राहिलो, मोकळे झालो म्हणजे असं निर्दोष झालो नाही. आमचे बांधव त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल केले. आज 400-500 जणांवर गुन्हे दाखल केले त्यांनी. आणि जे जे आंदोलन करतात मोठे त्यांच्यावर त्यांनी गुन्ह्याचा सपाटा लावला आहे. हे कुठं अडकत काय, हे करतात काय, हे गृह मंत्रालयाच्या हाताखाली असल्यामुळं हे म्हणत असं वागतात. पोलीस बांधव खूप सहकार्य करतात, पण त्यांना म्हणतात तुम्ही कसं काय सहकार्य केलं, ही त्यांची भूमिका आहे. म्हणून नाईलाजानं त्या पोलीस बांधवांना आमच्यावर गुन्हे दाखल करावे लागतात. आणि हे जर आंदोलन नाही थांबलं तर येणाऱ्या काळात या गृह मंत्रालयाला आम्ही जॉब विचारणार आहे आणि महाराष्ट्रावर फिरू देणार नाही, एवढी आमची ख्याती.